जिल्हा परिषद केंद्र शाळा वावरहिरे येथे मुख्याध्यापक हनुमंतराव अवघडे यांच्या संकल्पनेतून तयार झालेल्या शालेय वार्ता या न्यूज चॅनेलच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात भावी काळात क्रांती घडेल असे प्रतिपादन गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी केले. न्यूज चॅनेलच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की जगात ज्या घडामोडी घडत आहेत याचे ज्ञान शालेय स्तरावरच विद्यार्थ्यांना होणे आवश्यक आहे. त्यामुळे विद्यार्थी अधिक बहुआयामी बनतील आणि देशाचे सक्षम नागरिक घडतील. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासूनच सजग राहून परिसरातील घटनांचे निरीक्षण करावे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी तयार केलेल्या हक्कांच्या व्यासपीठाचे त्यांनी कौतुक केले. गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे यांनी शिक्षण विभागाच्या वतीनं जे उपक्रम राबवले जातात त्याबद्दलची माहिती देऊन व्हिलेज गोज टू स्कूल ही संकल्पना राबवण्यासाठी ग्रामस्थ व पालकांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं. गावच्या सरपंच शैला राऊत यांनी शालेय कामकाजाचे कौतुक करून शालेय गरजा पूर्ण करण्यासाठी सर्व प्रकारची मदत उपलब्ध करून दिली जाईल असे सांगितले. यावेळी गटविकास अधिकारी यांनी अँकर प्रगती वाघमोडे हिचा सत्कार केला. मुख्याध्यापक हनुमंतराव अवघडे यांनी शाळेत सुरू असणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती दिली. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी चंद्रकांत खाडे, ग्रामपंचायत सदस्य पूनम खुसपे, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा पल्लवी जाधव, तुळशीराम यादव, पौर्णिमा कठाणे, गौरी कचरे, भाग्यश्री जंगिलवाड, नारायण कचरे, नामदेव वाघमोडे, शालन मोहिते, कुमारी रेश्मा पांढरे व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद बडवे यांनी केले, तर केंद्रप्रमुख महेंद्र हजारे यांनी आभार मानले.